हो, दाखव की तो एकटाच आहे. अरे एकटा जरा ये ना, तुझ्या किती बघतो ना, ये एकटा जायला मी तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही. काय झालंय त्यालाच विचारा की व्यवस्थित. मी आता काय सांगणार?
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला.
धनंजय देशमुखांना लागला.
तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिल्या?
हा नेमकं प्रकरण काय?
त्यांचा असा आरोप आहे.
गोपी एक मिनिट थांब. गोपी भाऊ, गोपी भाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लात मारून आणि तो त्यांना लागला.
अरे मग आता त्याला काय होतंय? गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
त्यांनी
नाही, पण
दोन
असा आरोप,
भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
दिवसापूर्वी देखील जो त्यांनी दोन दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाझा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळं त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
हा.
तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालंय,
तुम्ही दो तुम्ही दोघेही सभागृहामधले सदस्य आहात, त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावरती शिवीगाळ केलेली आहे, असा आरोप तुमच्यावर थेट होतोय, त्यामुळे तुमच्यावरती कारवाई वगैरे करावी असं देखील ते म्हणतात.
कसली कारवाई कर म्हणा, काय करायचं.
तुम्ही शिवीगाळ केला असं त्यांचा आरोप आहे थेट तुमच्यावर, आणि व्हिडिओमध्ये ते म्हणतात की स्पष्ट दिसतंय की गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केलेली आहे.
अरे मी काय झालं,
तुम्ही
फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना, ठीक आहे.
मला त्या माणसाबद्दल काही बोलायचं नाही आहे. दरवाजा उघडला, मला कमी लागलं, पण स-, ज्या संतोष देशमुख यांची हत्या झाली होती त्यांचा भाऊ माझ्याबरोबर होता, सर्वात जास्त इजा त्याला झाली. आणि हे वाक्य तुम्हाला शोभतं तर लाव, चालवा टीव्हीवर की अशीच गाडी अंगावर घालू कोणी आलं तर चांगलं आहे. आम्ही पामर आहोत, गरीब आहोत आम्ही, आम्ही सत्तेत नाव आहे, सत्तेतला माज दिसतोय आम्हाला. आम्ही रस्त्यावरून येत असताना आम्हाला शिवी द्यायची, आम्ही चालत असताना आम्हाला शिव्या द्यायचा, चालेल बाबा तुम्ही सत्तेत आहात, खावा मी शिव्या. आता शिव्या देणं हे जर विधी विधिमंडळ परिसरामध्ये मान्य असेल तर अध्यक्षांनी त्याला आता पार्लमेंटरी लँग्वेज म्हणून मान्यता देऊन टाकावी. मी काही कोणाविरुद्ध तक्रार बिक्रार करत नाही, मी असले धंदेच करत नाही. परवा सुद्धा मी जे ओरडलो मंगळसूत्र चोर, याच्या मागचं कारण काय होतं तर मला, मी कधीही आजपर्यंत तुम्ही सगळेजण इथे आहात, वैयक्तिक टीका टिप्पणी मी कधीही करत नाही. मी येत असताना मला कोणी अर्बन नक्सल, मुसलमानांचा एक्स असं कोणी बोलत असेल तर ते मी सहन केलं नाही. त्यामुळे मी उफाळून मंगळसूत्र चोर ओरडलो. आणि मी ओरडलो तर तुम्हाला एवढा का राग आला? कोण आहे मंगळसूत्र चोर महाराष्ट्रात? कशाला तुम्ही अंगावर ओढवून घेताय? तुमचं आयडेंटिफिकेशन आहे का मंगळसूत्र चोर? तर तसं सांगा.
मी कोणाचं नाव तर घेतलेलं नाही आहे. आणि गाडी अंगावर घाल, मग मारून टाका आम्हाला. गाडी अंगावर घालू नका, पिस्तूल आणा, विधानसभेच्या बाहेर येतो, गोळ्या घाला. आम्हाला काय, आम्ही त्याच्यासाठी तयारच बसलेलो आहोत. मरणाला कोणी घाबरत नाही आम्ही. आणि पाच पंचवीस पोरं घेऊन फिरण्याची माझी सवय पण नाही. मी एकटाच असतो बाजारात.